नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेतल्या नोकरीशिवाय साहित्य क्षेत्राकडे, कलाकारांच्या क्षेत्राकडे मी आकर्षित व्हायचो. त्यांची ओळख काढावी, त्यांच्याशी गप्पा माराव्यात किंवा ते बोलतायत ते ऐकावं निदान, म्हणून यांचे कार्यक्रमही मग कधी चुकवत नव्हतो. बँकेचं काम सांभाळायचं पण हेही करायचं. आणि अशी एक संधी मला सोलापूरच्या माझ्या मुक्कामात आली, ती म्हणजे श्रीराम पुजारी सर यांचा वाढदिवस होता. अशा ज्या घटना त्यावेळेला घडतात या सांगाव्या म्हणून मी हे आनंदाचे ए. टी. एम. ही मालिका सुरू केली. वाढदिवस महत्त्वाचा होता. 70 वर्ष पूर्ण झाली होती, 71त ते प्रवेश करत होते. मी ही संधी साधायचं ठरवलं आणि त्यांच्या घरी 15 दिवस आधी गेलो. म्हटलं, सर मला तुमची मुलाखत घ्यायची आहे, तुमच्यावर लेख लिहायचा आहे. त्याने आनंदानं माहिती दिली सगळी. पुजारी सर हे फार कलाप्रेमी होते. कुमार गंधर्वांचे खास मित्र होते. कुमार गंधर्वांचं गाणं हे त्यांच्या अंगात इतकं झेरपलं होतं की त्याच्याशिवाय त्यांना चैनच पडायची. पु ल देशपांडे हे त्यांचे खास मित्र होते. भीमसेन जोशी मित्र होते. त्यामुळे मुलाखत मी अगदी आनंदानं सगळी घेतली. आणि माझं घड्याळाकडेही लक्ष असायचं, कारण मला हे सकाळी उरकून माझे बँकेत परत कामाला जायचं होतं. पुजारी सर यांनी ओळखलं की हा आता इथनं निघून बँकेत तसाच कामाला जाणार. ते म्हणाले, जेवून जायचं. म्हटलं, काय धाडसी माणूस आहे, स्वयंपाकघराच्या चौकटीपर्यंत जात नाही, बायकोला नीट समजून सांगत नाही आणि इथनंच डायरेक्ट मला सांगतो जेवून जायचं.
कमाल आहे म्हटलं. आणि त्यांनी तिथनंच बायकोला सांगितलं, अगं भुर्केंना मी जेवायला थांबवलाय, पिठलं भात कर. आणि मग गप्पात त्यांनी सांगितलं, आता हा केसरीमध्ये लेख छापून आला की तो पेपर घेऊन तू माझ्या वाढदिवसाच्या दिवशी इथे येऊन घरी थांबायचंच सकाळी 9ला, कारण 9 वाजता भाई म्हणजे पुलं इथे येत आहेत. हा लेख तुझ्या हातनं त्यांना द्यायचा. मला आणीच आनंद झाला, वा वा म्हटलं, काय मजा आहे मजा आहे. आणि गप्पा चालल्यात. आणि त्याच्यानंतर खरंच त्यांनी पिठलं भात केलं होतं वहिनींनी, आणि इतका आग्रहानं कौतुकानं वाढत होते. म्हणाले, भुर्के पिठल्याचे 2 प्रकार सांगा बरं. म्हटलं काय आत्ता आपण जेवतोय हा एक प्रकार आणि झुणका कोरडं पिठलं, नापास नापास म्हणले, नापास. पिठल्याचे 2च प्रकार, एक चांगलं पिठलं आणि एक अति चांगलं पिठलं. आमची बायको करते ते अति चांगलं पिठलं, घ्या अजून. हा, मग माझ्या लक्षात आलं यांना हे सामर्थ्य आलं कुठनं की त्याची परवानगी न घेता मला जेवायला थांबवायचं, हे कौतुक होतं. आणि मग मी तो लेख केसरीत आलेला अगदी पुजारी सरांच्या फोटोसह घेऊन पुजारी सरांच्या घरी 8:45लाच आलो त्या दिवशी. आता भाई येणार, भाई येणार. आणि आश्चर्य म्हणजे बरोबर 9च्या आत 1 मिनिट असतानाच पु ल देशपांडे आणि सुनीताबाई तिथं आल्या. ते वेळेवर का आले याचं गणित म्हणजे सुनीताबाई त्यांना घेऊन आलेल्या होत्या म्हणून ते वेळेवर. आणि त्यांच्या गप्पा सुरू झाल्या तेवढ्यात मला पुजारी सरांनी खुणवलं, लेख दे. पुजारी सरांचा वाढदिवस होता 70 पूर्ण 71चा. त्या लेखात त्यांनी फोटो मात्र जो छापायला दिला होता हा 40शीतला होता. प्रत्येक माणसाच्या इच्छा असते बघा, कुठे फोटो छापून यायचा असेल तर जरा तरुणपणीचा येऊ देत की केस बीस बरेच असतात, त्यानं त्यांनी सांगितलं असावं. त्यांनी खुणवल्यामुळे मी तो अगदी जाऊन पुलंना नमस्कार केला आणि म्हटलं, मी सरांच्यावर लेख लिहिला आहे हा बघा. त्याने हातात घेतला. फोटो होता 40शीतला लेखात. त्यांनी हे वरचं शीर्षक वाचलं, कलेचे पुजारी श्रीराम. वा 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 वा, छान छान छान, कलेचे पुजारी श्रीराम. आणि फोटोकडे बघत म्हणाले, <laughs> मुंजीतला छापला वाटतं. <laughs> आणि तिथे एकच हाशा सगळा झाला. त्यानंतर सभागृहामधला भव्य कार्यक्रम पुजारी सरांच्या वाढदिवसाचा झाला. सगळ्यांची भाषणं झाली, मजा आली खूप. मला पु ल देशपांडे म्हणाले, आम्ही जुने मित्र या निमित्तानं इथं जमलोय सोलापुरात, तर कुठंतरी झाडाखाली खुर्च्या मांडा आणि जेवणानंतर आम्ही तिथे येतो आणि गप्पा मारतो. मी हरिभाई देवकरण शाळेत झाडाखाली खुर्च्या मांडल्या आणि तेवढ्यात पुजारी सर आले. म्हणले, झाली का व्यवस्था? हो झाली झाली, तुम्ही आता कटा म्हटले. पुजारी सर हे फटकळ होते बोलण्यात, त्यासाठी ते संपूर्ण सोलापुरात प्रसिद्ध होते. पण हृदयानं हा माणूस फार प्रेमळ होता, म्हणून त्यांचं फटकळपणा लोक आनंदानं सहन करायचे. ते म्हणाले, तुम्ही कटा. मला तर आता ही मोठी माणसं काय बोलतायत हे ऐकायचं होतं. आणि कटा म्हटल्यावर म्हटलं काय, मी सरांना म्हटलं, अहो त्यांना पाणी बिणी द्यायला कोणतरी पाहिजे का नाही इथं? मग दे तू, पण लांब बसायचं, इथं मध्ये यायचं नाही. हो म्हटलं, लांब बसतो खूप. म्हणून खुर्ची खूप लांब ठेवली आणि मंडळी आली आणि ती बसली. कोण कोण होते त्यात? पुजारी सर, पु ल देशपांडे, सिने दिग्दर्शक राम गबाले, पंडित भीमसेन जोशी, वसंत बापट कविवर्य, दुसरे कविवर्य मंगेश पाडगावकर, अशी सगळी मैफिल जमलेली. हा हा हा, मी तर इतका वाट बघत होतो की केव्हा यांचं मी आता ऐकतोय की ऐकतोय. म्हणून लांब जी खुर्ची ठेवली होती ती हळूहळू हळू त्यांचं ऐकू येईल अशा अंतरात आणून मी त्या परिघात येऊन बसलो. आणि मैफिलीला सुरुवात पु ल देशपांडेंनी केली. म्हणले, ज्यांचा वाढदिवस आहे ते हे श्रीराम पुजारी, याला आम्ही राम्या म्हणतो. हा राम्या आयुष्यभर ज्याला त्याला आरेतुरेतच बोलला. याच्या आरेतुरेतनं फक्त दोन माणसं सुटली, बाकी सगळ्यांना तो आरेतुरे बोलला. ही दोन माणसं म्हणजे एक लोकमान्य टिळक आणि दुसरे महात्मा गांधी. लोकमान्य टिळकांना आरेतुरे बोलला नाही, त्याचं कारण त्यांच्या हयातीत हा जन्मालाच आला नाही. आणि महात्मा गांधी असे समोरनं कधी त्याच्याकडं आले नाहीत, नाहीतर त्यांनासुद्धा तो आरेतुरेच बोलला असता.
आणि त्यांच्या त्या आरेतुरेचा अनुभव मी तर अनेक वेळा घेतला होता. बेळगावच्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या वेळेला पुजारी सर होते, मी होतो तिथं बाजूला. त्यावेळेला तिथं आदरणीय शरद पवार होते बसलेले. तर पुजारी सर त्यांना म्हणले, अरे शरद, शरद इकडे. आणि पवार साहेबांनी ते म्हणतात, अरे शरद, समजा तुझं हे राजकारण वगैरे बंद केलं तर काय करशील रे? पवारांनी ते हसत खेळतच घेतलं होतं. ते म्हणाले, मला काही तो प्रश्न नाही, मला आत्तापर्यंत आयुष्यात इतके शाली फेटे असं मिळालेले आहे की ते विकायचं मी दुकान काढलं तरी मला हा जन्म पुरणार नाही, असं हसत खेळत झालं होतं. आणि इथं तर एवढी मंडळी जमलीत आणि हे पुलंनी असं रंगवल्यावर भीमसेन जोशींना एकदम स्फुरण चढलं आणि त्यांनी एखादी ॲक्शन घेतली, असं वळून पाहिलं. आमचं कुटुंब इथं नाही ना, तर सांगतो म्हणले. त्यांचं कुटुंब हे सुनीताबाईंच्या बरोबर जेवणानंतर विश्रांतीला हॉटेलवर गेलेलं होतं. त्यामुळे भीमसेनजी एकदम मोकळे झाले. म्हणाले, आता मी सांगतो ऐका. एक अतिशय दुःखद प्रसंग होता, फार दुःखद. एका बाईचे शव घेऊन चालले होते, ती अंत्ययात्रा चालली होती. मागं प्रचंड गर्दी होती, पुढं तो नवरा ते असं मडकं घेऊन चालला होता. पण एक आश्चर्यजनक असं दृश्य होतं, म्हणजे तो नवरा जे मडकं घेऊन चालला होता त्याच्या कडेनं एक कुत्रा चालला होता. त्या कुत्र्याच्या गळ्यात फुलांचा हार घातला होता. हा काय प्रकार आहे म्हणे. म्हणून म्हणे मागं असलेल्या एकानं विचारलं तिथे की हे कुत्र्याला हार घालून कशासाठी आणलं? तो म्हणला, असू द्या. नाही नाही मला सांगा ना, कुठं बोलणार नाही ना? नाही नाही बोलत नाही, बोलत नाही, मला सांगा बोल. तो म्हणे का ही बाई आहे ना वारलेली, ही भयंकर खाष्ट होती. नवऱ्याला आयुष्यभर छळलं छळलं छळलं, सारखं घालून पाडून बोलायचं, तुम्हाला हेच कळत नाही, तुम्हाला तेच कळत नाही, बाहेर नुसतं हे करता, घरात तोंड वाकडं, छळलं छळलं. तिला हा कुत्रा चावला आणि त्यामुळं ते निवर्तली. म्हणून एक कृतज्ञता व्यक्त करावी या उदात्त भावनेनं त्या नवऱ्यानं त्या कुत्र्याला हार घालून मिरवणुकीत आणलं. तो बाहेरनं जो विचारत होता तो म्हणाला, फार गुणी आहे हो कुत्रा, मला एखादा दिवस मिळेल का घरी न्यायला?
ते म्हणले मिळेल मिळेल, पण बरेच दिवस लागतील, कारण ही जी काही गर्दी झाली आहे ही सगळी त्या कुत्र्यासाठी वेटिंग लिस्ट तयार करायसाठी झालेली आहे. आपणच केलेले ह्या विनोदावर भीमसेनजी इतके जोरजोरात हसत होते की त्यांना जर चुकून त्यांच्या आयुष्यात ताणतणाव आले असतील तर ते त्यांनी घालवून टाकले होते, घालवून टाकले. विनोद हे माणसाला मिळालेलं वरदान आहे. ते सामान्यांपासनं अतिसामान्य किंवा आणखीन वरिष्ठ जे वरचे वरचे आहेत, अगदी भारतरत्न भीमसेन असले तरी सगळ्यांनी तो वापरायचा असतो, हेच त्यातनं दिसलं. आणि अशा मोठ्या व्यक्तींच्या गोष्टी ऐकण्यामध्ये मला काही जीवनातला हा भाग माझा वापरता आला, क्षण वापरता आले, याचा मला अतीव आनंद आहे. ह्या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात, आपणही जायचं आणि त्या ऐकायच्या. आता तुम्ही ऐकल्यात ना, ह्या अजून दुसऱ्यांना सांगा आणि हा आनंद आहे तो पुढं पुढं नेत राहा. शेअर करा, हे शेअर करा. धन्यवाद.